नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस हे योगीच आहेत. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते ध्यानधारणा करतात, कसरत करत नाहीत पण ध्यान करतात. हे सर्टिफिकेट दिलं आहे देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी. अमृता फडणवीस हे एक लाईव्ह व्यक्तिमत्व आहे. त्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी आहेत, त्यानिमित्ताने त्यांना मिळणारं ग्लॅमर आणि प्रसिद्धी वगैरे सर्व आहेच, परंतु अमृता यांची एक व्यक्तिमत्व म्हणून एक वेगळी ओळख आहे. चार्मिंग अतिशय व्यक्तिमत्व आहे आणि फिट आहे. आज त्या 46 वर्षांच्या आहेत, देवेंद्र 54 वर्षांचे आहेत. अमृता 46 वर्षांची असताना आणि एका मुलीची आई असताना त्यांची फिटनेस हे लक्षात येत. आज मुंबईत योगासन दिनानिमित्त कार्यक्रम झाला. मुंबई महापालिकेने त्यांच्या सफाई कामगारांसाठी योग शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या शिबिराला अमृताजी उपस्थित राहिले, सहभाग घेतला. त्यावेळी बोलताना त्यांनी हे विचार मांडले. त्यांना एक प्रश्न केला पत्रकारांनी की आजकाल देवेंद्रजी संयमी दिसत आहेत, संयमी, त्यामागे योग आहे का? त्यावर अमृताजींनी दिलेलं उत्तर हे म्हणजे ऐकण्यासारखं आहे. अमृता म्हणाल्या की बा त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांनी विचार करून आरोप केले तर संयमाचा प्रतीक दिसेल, परंतु विरोधकांचा संयम सुटत चालला आहे. विरोधकांनी योगा केला पाहिजे असं कोण म्हणतात? अमृता फडणवीस म्हणतात. आता देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला विरोधी पक्ष विरोधक ऐकत नाहीत, किमान त्यांच्या धर्मपत्नीचा सल्ला विरोधक मनावर घेतील अशी आशा करूया. पण अमृताजींनी देवेंद्र फडणवीस यांचं जे अनालिसिस केलं आहे, विश्लेषण, ते अतिशय नेमकं आहे. देवेंद्र हे ध्यानधारणा करतात, पैलवानी कसरत करत नाही. ध्यानधारणेचे फायदे, ध्यानधारणेचा इम्पॅक्ट त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये दिसतोय.
म्हणजे रात्रंदिवस देवेंद्र बिझी असतात, धावपळ, टेन्शन, विरोधकांचे आक्रमण आणि या सर्वांचा मुकाबला करताना त्यांना काही रिझल्ट द्यायचा आहे, मोदी शहांना काही रिझल्ट दाखवायचा आहे, तेही त्यांचा सुरू असते. तर केवळ विरोधकांना तोंड द्यायचं नाही आहे, पब्लिकलाही कामं दाखवायचे आहेत. आणि देवेंद्र ते काम, ती कामं सर्व अंगावर घेऊन लिलया करताना दिसतात. इकडे अजितदादाचं टेन्शन आहे, तिकडे एकनाथ शिंदे आहेत आणि विरोधक उद्धव वगैरे तर पाचवीला पोचले आहेत. ही सर्व लढाई अंगावर घेताना देवेंद्र प्रचंड संयमी वागताना दिसत आहेत. आणि ही जादू आहे, म्हणजे कोणी चिडचिड करेल साहजिक आहे, ते मनुष्य स्वभाव आहे. परंतु देवेंद्र अतिशय किती किती मोठा हल्ला, किती मोठा आरोप देवेंद्र अतिशय लिलया बाजूला ठेवतात. तर काल उद्धव ठाकरे बोललेच, त्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी कुठली प्रतिक्रिया दिली नाही. फक्त एका शब्दात म्हणाले, बोल बच्चनला मी उत्तर देत नाही, बोल बच्चन. म्हणजे या एका एका शब्दाने सर्व रिॲक्शनचं काम केलं आहे आणि अतिशय धारदारपणे कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफीचा विषय विरोधकांनी लावून धरला आहे. बच्चू कडू यांनी 7 दिवस उपोषण केलं त्यासाठी, अन्नत्याग, त्यांना एक समिती नेमू असं सांगून त्यांचं उपोषण उठवलं. आता समिती केव्हा नेमली जाईल आणि तिचा रिपोर्ट केव्हा येईल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी केव्हा पदरात पडेल ती गोष्ट वेगळी. परंतु बच्चू कडूपासून माफी मिळाली हे महत्वाचं, म्हणजे कारण त्यांचा अन्नत्याग होते. त्यामुळे अशा नाजूक प्रसंगात देवेंद्र अतिशय नाजूकपणे तो विषय सोडवतात आणि एका संकटातून बाहेर पडतात. तर हे त्यांना योगाने मिळालं असं हे गुपित योगीच आहेत असं सर्टिफिकेट आज अमृताजींनी दिलं. लोकांनाही कळलं सत्य की देवेंद्र इतके शांत का, गुणगंभीर आणि मोठमोठे प्रश्न असे चुटकीसरशी का सोडवतात, त्याचं रहस्य आहे हे देवेंद्र सध्या योगी आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.